खरं तर विधानसभेच्या निवडणुका झालेल्या आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये महायुतीचं सरकार आलेलं आहे, मंत्रिमंडळाचा शपथविधी सुद्धा पार पडलाय, पण आता लढाई सुरू झाली आहे ती पालकमंत्रीपदासाठी आणि यात पहिलंच नाव येतंय raigad जिल्ह्याचं. मंत्रिपद कुठल्याही खात्याचं द्या पण raigadचं पालकमंत्री करा अशी भूमिका सातत्याने शिवसेनेचे आमदार असलेल्या भरत गोगावलेंनी घेतली आहे. तर दुसरीकडे राष्ट्रवादीच्या आदिती तटकरे यांनी सुद्धा आता कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ घेतल्यामुळे raigadचं पालकमंत्री नक्की कोण होणार असा प्रश्न नागरिकांना पडलाय. आदिती तटकरे यांनी कोरोना, निसर्ग चक्रीवादळासारख्या कठीण प्रसंगी सुद्धा raigadच्या पालकमंत्रीपदाची जबाबदारी सांभाळली होती. त्यामुळे आदिती तटकरे यांच्याकडेच पालकमंत्रीपद राहावं असं सुद्धा अनेकांनी म्हटलं आहे. त्यामुळे raigadच्या पालकमंत्रीपदावरून आता शिवसेना आणि राष्ट्रवादीमध्ये शीतयुद्ध होण्याची शक्यता आहे. मागच्या पंचवार्षिकमध्ये सुद्धा आपल्याला हेच बघायला मिळालं होतं. खरं तर पाच वर्षापूर्वी पालकमंत्री पदावरून राष्ट्रवादीच्या तटकरे यांच्या विरोधामध्ये अलिबागमधले शिवसेना शिंदे गटाचे आमदार महेंद्र दळवी, कर्जतचे महेंद्र थोरवे आणि महाडचे bharat gogawale यांनी एक प्रकारे बंड केलं होतं. आता याचीच पुनरावृत्ती होण्याची शक्यता आहे. कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ घेतलेले गोगावले यांनाच raigadचं पालकमंत्रीपद मिळावं अशी भूमिका शिवसेनेच्या जिल्ह्यातल्या पदाधिकाऱ्यांनी घेतली आहे. raigad जिल्ह्याला दोन मंत्रिपदं दिल्यामुळे हा पेच निर्माण झालाय. bharat gogawale हे आता चौथ्यांदा सलग आमदार झालेत. त्या जिल्ह्यामध्ये त्यांच्या पक्षाचे तीन आमदार आहेत. त्यामुळे मेरिटनुसार पालकमंत्री पदावर आमचाच अधिकार असल्याचा दावा शिवसेनेने केलाय. अशा पद्धतीचे बॅनर सुद्धा आता नाक्या नाक्यावर झळकताना दिसतायत. तर महायुतीमध्ये मात्र आता धुसफूस कायम दिसतीये. raigadच्या महायुतीमध्ये धुसफूस यापूर्वी सुद्धा होती. त्यातच कर्जतचे आमदार महेंद्र थोरवे हे सातत्याने राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्यावरती शरसंधान साधत आलेत. जिल्ह्यातले शिवसेनेचे आमदार पाडण्याचा प्रयत्न तटकरेंनी केल्याचा गंभीर आरोप थोरवे यांनी निवडणूक निकालानंतर केला होता. त्यानंतर लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा या दोघांच्या बाजूने ही लढाई काहीशी शमल्यासारखी दाखवण्यात आली. नागरिकांसह कार्यकर्ते सुद्धा आता नेमकं पालकमंत्री कोण होणार याची प्रतीक्षा करतायत. सत्तांतरानंतर आता bharat gogawale आणि त्यांच्यासोबतच आदिती तटकरे दोघांनी सुद्धा पालकमंत्रीपदाची शपथ घेतली आहे. गोगावले यांचं म्हणणं आहे, मला कुठलंही खातं दिलं तरी पालकमंत्रीपद हे मिळावं. शपथविधीनंतर सुद्धा त्यांना तीन वर्षापूर्वी शिवलेल्या कोटाबद्दलचा प्रश्न विचारण्यात आला. मात्र आता शपथ घेतलेली आहे, मला आनंद आहे आणि आता पालकमंत्री हे गोगावलेच होणार का हे सुद्धा बघणं तितकंच महत्त्वाचं आहे. raigadमधली ही लढाई कुठल्या मार्गाने जाणार, शिवसेना आणि राष्ट्रवादीमध्ये काय होणार आणि यावेळी तटकरेच पालकमंत्री राहणार की नव्याने मंत्री झालेल्या गोगावलेंना संधी मिळणार, हे सगळंच बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, raigad जिल्ह्याचं पालकमंत्री कोण व्हावं? कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा आणि त्यासोबतच सकाळला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.